dhananjaymahadik गेले होते, त्यांनी संपूर्ण कामाचा आढावा घेतला आणि सगळा आढावा घेतल्यानंतर गंभीर असे आरोप देखील आपल्यावरती केलेले आहेत की थेट पाईपलाईनची योजना जी आहे ती यामध्ये मोठा घोटाळा असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. कसंही पाहता या सगळ्या?
नाही, पूर्वी मी स्वागत करतो की लोकप्रतिनिधी म्हणून निदान त्यांनी भेट दिली 12-13 वर्षानंतर पहिल्यांदा, हे महत्त्वाचं आहे. कारण की 5 वर्षे ते खासदार म्हणून या kolhapur जिल्ह्यातनं निवडून गेले. त्यावेळी त्यांनी एखादी बैठक घेतली, आढावा घेतला असं मला माझ्या निदर्शनास कुठं नाही आहे. परंतु किमान पूर्ण झाल्यावर तरी ते गेले आणि मी काय काम केले याचं अवलोकन त्यांनी केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. किमान त्यांच्यामुळं लोकांच्या मनामध्ये मी केलेल्याबद्दलचं एक शिक्कामोर्तब आणखीन एकदा झालं की बंटी पाटलांनीच हे केलेलं आहे, ह्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद आहेत. मुळात थेट पाईपलाईनचा अनेकदा मी बोललेलो आहे की हा प्रोजेक्ट किती अडचणीत आला, कुठले कुठले प्रसंग, आणि सगळ्या पत्रकार मंडळींना, कोल्हापूरवासियांना प्रामुख्यानं माहिती आहे की यामध्ये काही अडचणी आलेल्या आहेत. आता पाणी चालू झालं, चालू झाल्यानंतर काही तांत्रिक अडचणी आल्या, त्या ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु पाणी त्यांचं अज्ञानाची मला क्यू येते, कारण की थेट पाईपलाईनमध्ये पुईखडीपर्यंत पाणी आणणं हा प्रोजेक्ट आहे आणि तिथनं पुढची वितरण व्यवस्था ही अमृतमधनंच आहे. म्हणजे मुळात त्यांनी थोडी माहिती घेतली असती तर बोलायला संयुक्तिक झालं असतं. आणि ही अमृतची योजना ही आत्ताचे मंत्री सुरेश खाडे यांच्या बंधूकडे हे कॉन्ट्रॅक्ट गेले 8-10 वर्ष. आता राजकारण करायचं नव्हतं मला, परंतु आता त्यांनी केल्यामुळे मला करणं भाग आहे. या एजन्सीला 9 कोटी रुपयाचा दंड महापालिकेनं लावलेला आहे. माझी खासदारांना विनंती आहे की अमृतचा आढावा उद्या ताबडतोब त्यांनी घ्यावा. ह्या 10-11 जे पाण्याच्या टाक्याचं काम प्रलंबित आहे त्याचा आढावा त्यांनी ताबडतोब घ्यावा. सुरेश खाडे जे मंत्री आहेत त्यांच्या बंधूंनी हे काम घेतलेलं आहे, ते कुणाच्या काळामध्ये काम मंजूर झालं त्याचा अभ्यास त्यांनी त्या ठिकाणी करावा. आणि ही वितरण व्यवस्था हा पाठलाग करून मी सातत्यानं बैठका घेऊन लवकर व्हावी, यात राजकारण कुठलंही न आणता माझा प्रयत्न होता. महापालिकेनं 9 कोटीचा दंड केलेला आहे, तो दंड माफ व्हावा म्हणून त्यांनी राज्य शासनाकडे विनंती केलेली आहे. आणि त्यामुळे ह्यात थोडं लक्ष त्यांनी उद्याच्या उद्या एक बैठक घेऊन अमृतच्या योजनेचा आढावा घेतला तर मला वाटतं मी जे आणलेलं पाणी पुईखडीला आहे ते आणखीन जास्ती लोकांच्यापर्यंत पोचायला मदत होईल. मुळात जे पुईखडीला पाणी आलेलं आहे ते आहे या वितरण व्यवस्थेतून सगळ्या शहरामध्ये पोचलेलं आहे. सी आणि डी वॉर्डमध्ये जो क्रॉस करायचं काम चालू आहे त्याला वेळ लागेल आणि प्रत्येक ठिकाणी हे क्रॉस होऊन पाणी जाणार आहे. आणि म्हणून आत्ता सकाळी जे मंडळी सगळी ए, बी, सी, ई वॉर्डातली जी काही मंडळी तिथं पुईखडीला आले होते ते सकाळीसुद्धा थेट पाईपलाईनच्या पाण्यातून आंघोळ करूनच आले होते आज सकाळीसुद्धा. म्हणजे सी आणि डी सोडला तर म्हणजे C and D वॉर्डातले कोण असतील तर तिथं नाही आहे पाणी, परंतु बाकीच्या सगळ्या वॉर्डात खासदारांच्या घरीसुद्धा अगदी 10/11/2023 पासून रेकर कॉलनीला थेट पाईपलाईनचं पाणी मिळतं. आणि म्हणून आता एक टर्म खासदारकीची आपली झाली, आता दुसरी टर्म तुमची आली, अभ्यास केला पाहिजे, माहिती घेतली पाहिजे, एकटा अधिकाऱ्यांना बोलवून तारखांची माहिती घेतली पाहिजे. राजकीय आरोप करायला हरकत नाही, त्याच्याबद्दल माझं दुमत नाही, पण किमान तांत्रिक माहिती, तारीखवार माहिती, कुठनं वितरण व्यवस्था आहे, पुईखडीतनं पाणी काळानाक्याच्या टाकीला कधी मिळालं, बाकीच्या टाक्यांना पाणी कधी मिळालं, मार्केट यार्डला कधी मिळालं, याची माहिती घेतली असतं तर त्यांना लक्षात आलं असतं की मी गेले महिना 2 महिने जी आंघोळ करतोय ती ते डी वॉर्डला राहायला गेले असतील तर मला माहीत नाही. ती थेट पाईपलाईनच्या पाण्याचीच वापर आज या सगळ्या वॉर्डामध्ये आहे, हे मला पहिल्यांदा स्पष्ट करायचं आहे. आणि म्हणून आता भाजपनं एक सर्वे केला या kolhapur जिल्ह्यामध्ये आणि त्या सर्वेमध्ये या कोल्हापुरातले पॉझिटिव्ह मुद्दे कुठले, निगेटिव्ह मुद्दे कुठले ह्या गोष्टी समोर आल्या आणि त्यामध्ये सगळ्यांनीच सांगितलं की थेट पाईपलाईन बंटी पाटलांच्या माध्यमातून, माझ्या एकट्याच्या नाही सगळ्यांच्या, परंतु मी पुढाकार घेतलेला आहे, माध्यमातून जी आली त्याचा चांगला परिणाम मतदारांच्या मध्ये प्रामुख्यानं आहे. मग हा खोडून काढायचा असेल तर त्याच्यावर आरोप केले पाहिजेत, हा मुद्दा लोकांच्या मध्ये आणला पाहिजे आणि त्याच्यावर काहीतरी काउंटर केलं पाहिजे. म्हणून आजचा हा प्रयोग आहे, हा यशस्वी होणार नाही, लोकांना माहीत आहे आणि मला वाटतंय लोक त्याचा अनुभव घेत आहेत. आता चांगलं पाणी ज्या ज्या ठिकाणी मिळते आणि आम्ही म्हटलंच नव्हतं की अख्ख्या शहरामध्ये हळूहळू, माझे वारंवार पत्रकार परिषद आहेत की आता ह्या योजनेतून शिंगणापूरच्या माध्यमातून किंवा जिथं जिथं बावड्याची टाकी आहे तिथून हे पाणी पुरवठा सगळीकडे वितरण व्यवस्था जुन्या व्यवस्थेतून होणार आहे. नवी व्यवस्था व्हायची, ती नवी व्यवस्था चालू आहे आता, ते काम अमृतचं वेगळं आहे, ते थेट पाईपलाईनच्या प्रोजेक्टमध्ये नव्हतं हे प्रथमतः खासदारांनी समजून घेतलं पाहिजे. हे थेट पाईपलाईनच्या प्रोजेक्टमध्ये अमृतच्या पुढचा टप्पा किंवा पुढच्या गोष्टी हा त्याच्या प्रोजेक्टशी निगडीत नाही आहेत. थेट पाईपलाईन म्हणजे काय, काळमवाडीतनं पाणी उचलणं आणि पुईखडीला आणणं हा प्रोजेक्ट आहे. 53 किलोमीटरची पाईपलाईन आणणं हा प्रोजेक्ट आहे. तिथून पुढची व्यवस्था ही वेगळी आहे. ती व्यवस्था जुन्या यंत्रणेतून आत्ताच कार्यान्वित आहे, नव्या यंत्रणेतून कार्यान्वित करण्याचा प्रयत्न या अमृतमधून होणार.
याची चौकशी देखील केंद्रीय कमिटी.
चौकशीचं स्वागत आहे, कारण की शेवटी आता चौकशी करत असताना मधल्या 5 वर्षामध्ये भाजपची सत्ता होती, त्यावेळी कुठल्या खात्याचे परवानग्या रखडल्या होत्या ही त्या चौकशीत आणि मी ती माहिती जयश्री जाधवांच्या शेवटच्या सभेमध्ये 887 दिवस तुम्ही छापलेलं आहे, तुमचे वर्तमानपत्रातले बातम्या आहेत सगळ्या, 887 दिवस कुठल्या परवानग्या थांबल्या हे मी जाहीर केलेलं आहे, ऑफिशियली जाहीर केलेलं आहे, ऑन रेकॉर्ड जाहीर केलेलं आहे. मला वाटते कदाचित त्यांना ते ऑन पेपर आणून आणि कुणाला अडचणीत भाजपमधल्या जाणायचं असेल अशी शक्यता आहे.
आपण जे केलं
पुईखडीला पाणी येऊन ज्या महिन्यात तक्रार घेऊन येतात असा दावा त्यांनी केला.
नाही नाही, याला पाहिजे. आता खासदार आहेत म्हणलं तक्रारी घेऊन येणार, आमच्याकडे येतात, तक्रारी घेऊन आले याचा अर्थ तो होत नाही. आणि म्हणून जिथं जिथं अडचणी आहेत तिथले त्यांनी सोडवलेलं आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारा तुम्ही की बाबा हे आता बंटी पाटील तर पाईपलाईन टाकायला गेला नव्हता, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारलं पाहिजे की बाबा का फुटते, वॉलचे काय प्रॉब्लेम येतात, कुठं वॉल PWDनं करताना वॉल्स हे सिमेंट कॉन्क्रीटनं भरले होते का, काय झालं होतं, हे माहिती घेतली पाहिजे. राजकीय आरोप करायला अजिबात माझी अडचण नाही, परंतु एखादा प्रोजेक्ट बदनाम करून शहराला बदनाम करणं हे वाईट आहे असं माझं मत आहे.
जनता अद्याप अंधारात आहे. व्हाईट पेपर अनेक जण राष्ट्रवादीचे नेते असू दे किंवा ठाकरे गटाचे नेते नाराज झालेत आणि हे सर्व प्रकार बालिशपणा असल्याचं त्यांनी म्हटलं.
नाही, तो विषय संपलेला आहे. मी म्हणलं तो विषय आता मागे गेलेला आहे, आता पुढचं चालू आहे, त्यामुळे मला वाटतं त्याच्यावर उत्तर देण्याची काय आवश्यकता, त्याच वेळी मी उत्तर दिलेलं आहे.
पण ज्या पद्धतीनं पाईपलाईन टाकली गेली किंवा ज्या पद्धतीच्या पाईप वापरल्या गेल्या त्यावर देखील त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित घोटाळा त्यामध्ये साधारण
स्पायरल पाईप ऐवजी प्लेन पाईप वापरल्याचा.
मला वाटतंय काय आहे, नाही नाही, चांगली गोष्ट आहे, स्वतः जाऊन उकरून काढावी, हरकत नाही.
पाईप उकरून काढणार असं देखील त्यांनी म्हटलंय आणि ते बघणार.
आता माझी त्याला हरकत असणार नाही, परंतु एवढे विनोद म्हणजे दोन टर्मचे खासदार करतात हे वाईट आहे. ठीक आहे, टीका केली पाहिजे, विरोधाला विरोध, आम्ही विरोधाला विरोध करणं हरकत नाही. म्हणजे उद्या आता एअरपोर्टच्या इमारतीत स्टील कुठलं वापरले ते मी जाऊन बघणार असं म्हणलं तर माझं अज्ञान होईल. ते मी आढावा घेतलेला आहे, सगळं बघितलेलं आहे, टेंडर डॉक्युमेंट असतो, टेंडर झालेलं आहे, महापालिकेने त्याला मान्यता दिलेली आहे, बिलं गेलेली आहेत. आणि मग पाईप चुकीची असेल तर 60% केंद्राचा पैसा देताना केंद्रानं बघितलं नाही असं म्हणायचं का त्यांना? म्हणजे एका बाजूला म्हणतात केंद्राचा 60% पैसा आहे, मग केंद्रानं 60% पैसा सिमेंट पाईपला दिला होता, म्हणजे केंद्राचे अधिकारी देखील चुकीचं केलं असं. म्हणजे मला वाटतं माझी त्यांना आणखीन एकदा विनंती आहे की अभ्यासपूर्ण बोला. आज तुम्ही खासदार आहात, बोलायला हरकत नाही, राजकीय बोलायला माझं दुमतच नाही, बोललंच पाहिजे, कारण शेवटी ही राजकीय लढाई आहे, आम्ही बोलणार, परंतु अभ्यासपूर्ण बोललं पाहिजे कुठल्याही गोष्टीत. आता एअरपोर्टच्या बाबतीत मी ज्यावेळी बोलतो त्यावेळी सगळ्यांचे प्रयत्न आहेत म्हणतो, कारण माझे तेवढेच प्रयत्न आहेत हे सांगतो, आणि काय प्रयत्न केले ते मुद्देसूद मी सांगतो की कधी काम केलेलं आहे, कधी केलेलं आहे. 2008 साली ज्यावेळी 80 कोटी रुपये राजेंद्र दर्डासाहेब मंत्री होते त्यावेळी मी कसे आणले हे मी सगळं सांगतो, ऑन रेकॉर्ड आहे ते, ऑन पेपरमध्ये आहे. आता त्यात कसं ती मांडणी करायचं हे महत्त्व आहे. आणि म्हणून मी म्हणतो हे इलेक्शनमुळं हा विषय त्यांनी आत्ता अगदी आणलेला आहे, बाकी दुसरा काय कारण आहे असं वाटतं.
पाईपलाईन वारंवार फुटते त्यामुळे.
म्हणून सांगितलं ना, व्हाईट पेपर येऊ दे, ब्लॅक पेपर येऊ दे, येलो पेपर येऊ दे, काही अडचण नाही.
पोळी कढीला साहेब, त्यांचं मत काय होतं माहिती आहे आज की अंतर्गत आपण वितरण व्यवस्था केलेली नाही, असा असताना इथं येऊन आंघोळ करायची हे करणं योग्य नव्हतं. सगळं झाल्यानंतर त्यांनी करायला पाहिजे.
नाही नाही, आता नाही, मी काय म्हणतोय, आता त्यांना लक्षात आले हा मुद्दा माझ्याशी चिकटलेला आहे, तो मुद्दा माझ्यापासून बाजूला कसा काढायचा हा प्रयत्न आहे, तो निघणार नाही. त्यांनीच वारंवार टीका करून हा मुद्दा माझ्याकडे चिकटवलेला आहे. माझं श्रेय लोकांना माहीत आहे. त्यामुळे आता कितीही प्रयत्न केला त्यांनी की ते योजना, माझी विनंती आहे त्यांना की योजना बदनाम करू नका, बंटी पाटलावर बोलायला हरकत नाही, परंतु योजना बदनाम होणं शहराच्या दृष्टीने हा त्यातल्या उणीवा आहेत. तुम्ही खासदार आहे, सत्ता तुमची आहे, मीटिंग लावा, त्यात काय अडचणी आहेत त्याची माहिती घ्या आणि त्या दुरुस्त कशा करता येईल तो प्रयत्न करा.
आगामी निवडणुकांमध्ये याचा फटका भाजप.
सर्वे जो आला त्या सर्वेमध्ये हा मुद्दा कोल्हापुरात आलेला आहे. त्याच्यातला एक चित्र दुसरं नरेटिव्ह सेट करता येईल का, परंतु ते सेट होणार नाही नरेटिव्ह, मी 100% सांगतो.
नाही, हे पाणी पुरवठा सप्लाय करण्यासाठी अमृतचा आधार घ्यावा लागतो. मात्र 12 पैकी 8 टाक्या अपूर्ण आहेत आणि त्यासाठी मग तुम्ही सत्ताधाऱ्यांच्याकडून काय मागणी करणार?
नाही, मी सांगितलं ना, सुरेश खाडेंचे भाऊ त्याचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ती चौकशी करा. 9 कोटी महापालिकेनं दंड लावलाय ऑफिशियली, त्याचाही विचार करा आणि उद्याच्या उद्या बैठक घ्या कमिशनर बरोबर, ह्या टाक्या पूर्ण का नाहीत, अपूर्ण का नाहीत, बैठक घ्या ना. आम्ही त्या बैठका घेतलेल्या आहेत, मी 10 वेळा बैठका घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावर कारवाई करा म्हणून तुमच्या वर्तमानपत्रामध्ये बातम्या आहेत माझ्या आढावा बैठकीच्या की कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करा, ब्लॅकलिस्ट करा, हे मी कमिशनरना पालकमंत्री असताना अनेकदा सूचना दिलेल्या आहेत. खरे शेवटी त्यावेळी सुद्धा या प्रत्येक वेळी कॉन्ट्रॅक्टरनं आम्हाला करून देतो, मुदतवाढ ही घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आत्ता माझं खरं महत्त्वाचं आहे की 9 कोटी रुपयाचा दंड भाजपचा कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून माफ करणार का लावणार?
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे अजून माहीत नाही म्हणतात.
नाही, सांगितलं की मी आता, त्यांना माहीत आहे सगळं. <laughs>